घेतलं उगाचच, किती किरकोळ कारण. पण त्यांना जेव्हा दिसतं ना की लोकांचा सपोर्ट येत नाही, तेव्हा हे असं खालच्या पातळीला जाऊन राजकारण करतात.
मरण दिसायला ते त्यांना मरण दिसायला.
मी त्यांना सांगितलं, तुम्ही कामाचं बोला, मागच्या 10 वर्षात काय केलं सोलापूरसाठी ते सांगा. भलतंच काहीतरी सांगत बसतात उगाचच, दिशाभूल करतात लोकांची. त्यांना लाईनवर आणावं लागतं. तुम्ही त्यांना खरंच तुम्ही आपटू शकता त्यांना. तुमच्यात आहे ती ताकद, लोकशाहीमध्ये ती ताकद तुमच्यात आहे. ते कुठेतरी कमी करायचा प्रयत्न करतायत तुमच्या ताकदीला, पण त्यांना दाखवा की काँग्रेस पक्षाची ताकद काय आणि सेटलमेंट आणि रामवाड्याची ताकद काय ते त्यांना तुम्ही आता दाखवून द्या. येणाऱ्या 7 तारखेला तुमच्या या मुलीला विसरू नका, हाताला मतदान करा. 7 मे, अजून वेळ आहे. ही लढाई तुम्ही माझ्यासोबत नेहमी लढलाय, ह्या वेळेस ही मोठी लढाई आहे, मोठं युद्ध आपल्याला लढायचं आहे, पण विजय तुमचा झाला पाहिजे, लोकशाहीचा विजय झाला पाहिजे. आणि मी तुम्हाला सोडून कुठेही जात नाही आहे. मी शेवटच्या श्वासापर्यंत तुमच्या सुखदुःखात सामील आहे आणि तुमची सेवा करणार हे कधीच विसरू नका. फक्त ह्या वेळेस त्या बीजेपीला आणि ते अवदसाला त्यांची जागा दाखवा, एवढंच या ठिकाणी. आणि मी अवदसा का म्हणते माहितीये का? कारण का त्यांनी कोविडमध्ये आपलं ताटं वाजवायला सांगितली सगळ्यांना, मी नाही वाजवली. ताटं वाजवल्यावर आई काय म्हणते, अवदसा येते. तसंच हे झालंय बघा ह्या देशात. म्हणून आता त्यांना त्यांची जागा दाखवायची वेळ आली आहे, कारण का त्यांनी खरंच आपल्याला खूप त्रास दिलाय, आपला नुकसान केलाय आणि सोलापूरचं वाटोळं केलंय. आता खरंच बदला घ्यायची वेळ आली आहे. हाताला मतदान करून आपण लोकशाही पद्धतीत बदला घेतो. हाताला मतदान करून तुमच्या या लेकीला पुन्हा एकदा तुमची सेवा करण्याची संधी लोकसभेत द्या, अशी मी तुम्हाला हात जोडून विनंती करते आणि आपली रजा घेते. मी अमित भाई यांना विनंती करते की त्यांनी त्यांचं मत मांडावं.